सगळ्यांचं आधी स्वागत आहे, नमस्कार, welcome. आजच्या सेशन विषयी विचार करूया आपण, आता सुरुवात करूया. ते म्हणजे हँड्स, हात. हातांना आपण healing कसं देऊ शकतो आणि आपल्याच हातांना आपण ती ऊर्जा जी आपण आपल्या मनातल्या काही नकारात्मक भावनांमुळे घालवून टाकलेली आहे ती परत कशी देऊ शकतो. म्हणजे थोडक्यात म्हणजे काय, आपले हात आपण एनर्जाइज कसे करू शकतो हे आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहे. Yes, thank you, thank you so thank you so much for all. Okay, तर I hope तुम्ही सगळेजण रेडी असाल. रेडी असाल तर मला चॅटबॉक्समध्ये लिहा आर, आणि तोपर्यंत आपण सगळे सुरुवात करूया. अगदी स्टेप बाय स्टेप मी सांगणार आहे की हातांचं दुखणं काय आहे, कसं असतं, कशा कुठल्या इमोशन्समुळे होतं रादर, आणि त्याला बरीचशी कारणं आहेत, पण तरी इमोशन्स काय आहेत त्याच्यावर बघूया. सेकंडली आपण Ho'oponopono करणार आहोत, त्याच्यासाठी ई एफ टी करणार आहोत आणि मग आपलं सेशन झालेलं आहे. ह्याची कंटिन्युअस प्रॅक्टिस करावी लागेल तुम्हाला, कारण की तुमच्या हाताचं दुखणं किती इंटेन्स आहे त्याच्यावर हे अवलंबून आहे. अगेन ह्याच्यामध्ये एक डिस्क्लेमर आहे की कोणत्याही एक्स्ट्रीम लेवलला किंवा खूपच हातांचा त्रास आहे, खूपच काही त्रास आहे आणि तुम्हाला गोळ्या औषधं चालू आहेत, डॉक्टर देत आहेत किंवा मेडिकेशन्स काही चालू आहेत, तर ते कुठेही बंद करायचे नाहीयेत. हां, त्याच्या बरोबरीनं तुम्ही हे healing रोज वापरू शकता किंवा स्वतःला देऊ शकता. ओके, सो चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी स्वागत आहे सगळ्यांचं, welcome or welcome back. माझं नाव amrutasurdas, मी लाईफ बॅलन्सिंग कोच. या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या चॅनलवर तुम्हाला Ho'oponopono, E F टीज म्हणजे इमोशनल फ्रीडम टेक्निक आणि law of attraction, mind programming याविषयीचे सगळ्या प्रकारचे व्हिडिओज बघायला मिळतील. तर चला सुरू करूया आपलं healing for hands, आपल्या हातांसाठी healing कसं करू शकतो हे. सगळ्यात आधी आपण बघूया की कारणं काय असतात ह्याची. तर इमोशनल बॅगेजेसमध्ये बघायचं झालं म्हणजे भावनात्मक दृष्ट्या बघायचं झालं तर याची कारणं आहेत, पण साधारण खूप अतिश्रम केल्याने किंवा हातांना अति ताण किंवा स्ट्रेस दिल्याने सुद्धा हात दुखू दुखत असतील कोणाकोणाचे. आणि जर का इथे जे कोणी बघतायत, कारण की मी कम्युनिटीमध्ये आमच्या दिलं होतं की ज्यांना ज्यांना या हिलिंगची गरज आहे त्यांनी त्यांनी हे हा व्हिडिओ, ही लिंक शेअर करा. तर इथे जे कोणी बघतायत त्यांनी मला एक ते दहाच्या स्केलवर म्हणजे वन टू टेनच्या स्केलवर तुमचा हात आत्ता कुठलाही, डावा उजवा कुठलाही किंवा दोन्ही हात दुखत असतील तर किती लेवलला दुखतोय, म्हणजे दहा म्हणजे खूप जास्त आणि त्याच्यापेक्षा मग आकडे कमी होत गेले की कमी कमी, तर आत्ता किती इंटेन्सिटी आहे, किती तीव्रतेने तो दुखतोय हे मला कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की तुमचा हात दुखतोय का, कितपत दुखतोय ते. तर याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं तसं अतिश्रम, अतिस्ट्रेस, दिवसभर हातांना खूप जड उचलावं लागतंय किंवा अगदी श्रमाची कामं आहेत तर ते हात असं दुखणं किंवा हे दुखणं, हे सगळ्या गोष्टी होऊच शकतात. पण त्या व्यतिरिक्तही आपण भावनांच्या दृष्टीने विचार करू की भावना कुठल्या साठून राहिल्या की आपल्या शरीराद्वारे त्या बाहेर येतात, कारण की आपलं मन आणि शरीर हे कनेक्टेड आहे. तुम्ही त्याचं डिस्कनेक्शन करतो आपण रोजच्या लाईफमध्ये, का तर आपण मनाला मना थ्रू त्या शरीराला कमांड्सच देत नाही. आणि ह्याचं कनेक्शन करणारा महत्वाचा दुवा तो म्हणजे आपला श्वास. आपल्या श्वासामुळेच आपलं मन आणि शरीर कनेक्टेड आहे, ते दु संलग्न आहे आपण म्हणूया. त्या प्रकारे आपला श्वास स्थिर असेल तर आपलं शरीर आणि मनही स्थिर होतं. पण आपल्या मनात जर का काहीही नकारात्मक विचार असतील तर बाय डिफॉल्ट शरीराची रचनाच अशी झालेली आहे की शरीर त्या इमोशन्स जर का त्या योग्य प्रकारे रिलीज नाही केल्या तर ते शरीरामध्ये स्टोअर होतात आणि मग त्या एकेका प्रकारे एकेका दुखण्यामार्फत शरीर ते रिलीज करतं. तर हे रचना आहे, आपल्याला युनिव्हर्सने सगळ्यांना तसंच पाठवलेलं आहे. तर आपले जे हात आहेत ना, त्याचं होतं असं की ज्या खूप आढी, खूप मनामध्ये एखाद्या व्यक्तीविषयी खूप आढी आहे आणि राग आहे, वर्षानुवर्षाचा राग आहे की तो खूप म्हणजे अगदी ट्रिगर म्हणतो ना आपण, तशा प्रकारचा राग आहे. तर जर का असं कोणी असेल तर मला चॅटबॉक्समध्ये येस म्हणून लिहा की हो असं आहे. तर तो राग जर का तुमच्या मनात सतत उफाळतो आहे एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीविषयी, तर त्यांनीही तुमचे हात दुखू शकतात किंवा ते दुखणं ट्रिगर होऊ शकतं, स्पेसिफिकली मनगटामध्ये. इथे मनगटाला जास्त हे काय म्हणू स्ट्रेन किंवा आपल्याला मनगटाला जास्त चमक भरते वगैरे म्हणतो ना आपण, तशा टाईप की राग आहे बाबा माझ्या मनात खूप एखाद्या व्यक्तीविषयी, तरी होऊ शकतं आणि तुम्हाला ते दुखणं त्रास देऊ शकतं. त्याच्यानंतर तुम्हाला जर का सतत सतत असं वाटतंय की दुःख म्हणजे कुठल्या तरी एखाद्या प्रकारचं दुःख, आपण म्हणतो ना की अवसानच गळून गेलं माझं, एखादी गोष्ट बघितली किंवा ऐकली आणि माझं अवसान गळून गेलं, तर ते जर का दुःख तुमच्या मनात सलत असेल आणि त्या दुःखाला तुम्ही एक पर्टिक्युलर प्रकारे चॅनल नसेल केलं, मग दुःख कुठलं कुठलंही असू शकतं. ते म्हणजे एखाद्याने फसवल्याचं दुःख, एखाद्या प्रसंगात वाईट वागणूक मिळाल्याचं दुःख, असं कुठलंही दुःख असू शकतं. तर ते दुःख जरी तुम्ही खूप मनात साठवून ठेवलं असेल ना, तरीही तुमचा हात दुखायला सुरुवात होतं. स्पेसिफिकली हे जॉईंट्स, कोपर, हे हे सगळे जॉईंट्स जे आहेत हे दुखायला सुरुवात होतं. खांदेदुखी ती पण कशासाठी होते तर रिस्पॉन्सिबिलिटी, मलाच करायचंय सगळं, माझ्याच माथ्यावर आहे सगळं, माझ्याशिवाय कोणीही करणार नाही, मी नाही केलं तर ते काम किंवा ती गोष्ट पूर्ण होणारच नाही, हे जे सतत मनात चालू असतं याच्यामुळे खांदेदुखी सुरुवात होते. कारण की खांदे हे आपलं रिस्पॉन्सिबिलिटी, आपली क्षमता आहे त्यांच्यामध्ये, तर ती क्षमता फक्त माझीच आहे, मीच त्याला कारणीभूत आहे, असं जेव्हा आपण त्या ब्लेम झोनमध्ये जातो ना नकारात्मक, तेव्हा खांदेदुखी सुरू होते, जॉईंट्स सुरू होतात. तर या काही नकारात्मक भावना आहेत ज्याच्याने आपल्याला हातदुखीचं कारण होऊ शकतं, हात दुखण्यामागचं कारण होऊ शकतं. कारण की जनरली जे माझ्याकडे येतात त्यांचं असं म्हणणं आहे की नाही एवढं काही जड कामच नाही केलं, कालपासनं दुखायला लागला, कालपासनं डावा हात दुखतोय, मग परवापासनं उजवा हात दुखतोय, असे जर का सेशन्समध्ये वगैरे आल्यानंतर जेव्हा मला सांगतात ना, तेव्हा त्याच्या मागे अजून डीप डाऊन हे असतं, जसं की डावा हात दुखत असेल तर काही अजून कारणं आहेत, उजवाच हात फक्त दुखतोय, चार दिवस झाले, आठ दिवस झाले, तर त्याचीही वेगवेगळी कारणं आहेत. पण आत्ता तुर्तास मी दोन्ही हातांसाठी सांगते, त्यामुळे आपण दोन्ही हातांसाठीच बघूयात.
तर हे जे आहे ना, हे सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि आपला हात त्या प्रकारे ते रिलीज करतं. कारण की आपण मुठी कधी आवळतो? जेव्हा आपल्याला राग येतो. आणि जेव्हा आपण मुठी आवळतो तेव्हा आपल्या पाचही बोटामध्ये पण चक्र आहेत, त्याही बोटांना व्हॅल्यू आहे, तर त्याही तेही आपण दाबून टाकतो, सप्रेस करतो आणि त्याद्वारे त्या इमोशन आपण रिलीज न केल्यामुळे ते दुखणं तुमचं नाड्या शिरांपर्यंत पोचतं. बरं, तुम्ही म्हणाल कसं पोचतं, हातांना काय कळतं? आपल्या शरीरातला प्रत्येक नाडी शिरी नाडी आणि शिरा म्हणजे प्रत्येक न्यूरॉन आणि वेल वेन्स हे प्रत्येक गोष्ट तुम्ही मनात बोललेली आणि प्रत्यक्षात बोललेली ऐकत असतं. तुमच्या कमांड अफर्मेशन्स घेत असतं आणि माइंडला, सबकॉन्शियसला नाही कळत की तुम्ही पॉझिटिव्ह बोलताय का निगेटिव्ह बोलताय. त्या प्रकारे ते ॲब्झॉर्ब करतं, त्या प्रकारे शरीर ते घेतं आणि त्याच प्रकारे प्रोजेक्ट करतं. तर आपल्या हातांसाठी आता healing सुरू करूयात. I hope जस नाईन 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 आलेलं आहे. ज्यांचे नऊ दहा पॉईंटपर्यंत हात दुखत आहेत त्यांना मी एकच रिक्वेस्ट करेन की हा व्हिडिओ तुम्ही कधीही बघा, यूट्यूबवर आहे हा व्हिडिओ. तर कधीही जेव्हा बघताय तेव्हा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हाताला असं धरून Ho'oponopono करू शकता. टॅपिंगद्वारे सुद्धा कसं रिलीज करतो आपण तेही बघणार आहोत, पण तुम्ही असं हाताला धरून करू शकता. पण याच्यानंतर किंवा आधी तुम्हाला एकशे आठ वेळा Ho'oponopono म्हणायचं आहे, चॅन्टिंग करायचं आहे, हाताला असं धरूनच करायचं आहे. त्या चॅन्टिंगचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर आहे, तो तुम्हाला मिळेल. आणि त्या तो व्हिडिओ ऐकून जरी तुम्ही नुसतं हाताला धरून बसलात ना तरीही तुम्हाला खूपशा प्रकारे रिलीफ मिळेल, रिलीज होईल. ओके, तर आपण हातासाठी सुरू करूयात. मी आता हृदयावर हात ठेवते, श्वासाच्याकडे लक्ष देते. तुम्ही हाताला धरून केलं तरीही माझ्या मागे म्हटलं तरी चालेल. ओके, तर आता अलाइनमेंटमध्ये येण्यासाठी जसं मी म्हटलं की मन आणि शरीर यांना अलाइनमेंटमध्ये आणण्यासाठी असतो तो श्वास. तर श्वासाला दीर्घ श्वास घेऊन त्यालाही सांगूयात की आता आपण healing करतोय आपल्या सुंदर हातांसाठी, कारण की हातानेच आपण अतिशय सुंदर विश्व घडवू शकतो, घडवतो. आणि आपल्या हातामध्ये इतकी छान कपॅसिटी आहे, इतके छान प्रकारच्या आपल्या आयुष्याला आपण आकार देऊ शकतो, इतकी ती क्षमता आपल्या हातामध्ये आहे. आणि ती सोडून जर का आपण सतत निगेटिव्हिटीकडे फोकस करत असू, नकारात्मकतेकडे, मग ते राग असू दे, कुणाविषयीचं दुःख असू दे, काही असू दे, तर त्या क्षमतेचा तेवढा वापर न झाल्यामुळे आणि त्याच्याकडे फोकस न गेल्यामुळे हात दुखणं सुरू होतं. हे जॉईंट्स जे दुखणं सुरू होतं ना ते त्याच्यामुळे होतं. तर ते आत्ता आपण हील करूयात. तर आता आपण सुरुवात करूया. एक दीर्घ श्वास घेऊन, टेक अ डीप ब्रेथ. सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. रिलॅक्स, रिलॅक्स आणि relax. Just hands on your heart. आपल्या हृदयावर हात ठेवायचा आहे. I hope सगळेजण रेडी आहेत. मला कमेंट्समध्ये एकदा आर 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 म्हणून लिहा, म्हणजे मला कळेल की तुम्ही सगळे माझ्यासोबतच ही प्रॅक्टिस करताय. Okay, hands on your heart. आणि माझ्या हाता माझ्या मागे म्हणायचं आहे डिअर हार्ट किंवा हँड्स, तुम्ही जे काही कम्फर्टेबल असेल त्याच्यात म्हटलं तरी चालेल. I am really sorry.
I am sorry. मला जी निर्माणकर्त्यानी, युनिव्हर्सनी जी एवढी चांगली क्षमता माझ्या शरीरामध्ये दिली आहे माझ्या हातांद्वारे की मी माझं आयुष्य, माझ्या आयुष्याला कलात्मकता घडवू शकते, त्या हातांना मी माझ्या नकारात्मक भावनांनी पूर्णपणे रिलीज होण्यासाठी होल्ड करून ठेवलेलं आहे. थोडा वेळ आपण कमेंट्सकडे नंतर बघूया. I am sorry की माझ्या हातांना मी त्या क्षमतेनुसार जे चांगलं करता येतं त्याकडे न फोकस करता माझे हात सतत कुठला तरी राग, कुठला तरी दुःख त्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवतायत. I am really sorry for that. I am sorry. माझ्या मनातला जो काही राग आहे, जी काही नकारात्मक भावना आहे, त्या सगळ्याचा कळत न कळत माझ्या हातांवरच राग निघतोय, त्याच्या जॉईंट्सवर सगळा इफेक्ट होतोय. I am really sorry for that. Please forgive me, dear hands. तुमची नाड्या शिरांद्वारे जी काळजी घ्यायला पाहिजे ती मी घेत नाही. जितकं पॅम्पर करायला पाहिजे, जितके लाड माझ्या हाताचे केले पाहिजे, thank you म्हटलं पाहिजे, तेही मी करत नाही. So please forgive me for that. Please forgive me. माझ्यामध्ये healing पॉवर ऑलरेडी युनिव्हर्सने दिलेली आहे, पण तरीही मी ती जागृत न करता माझ्या मनातल्या सगळ्या नकारात्मक भावना जागृत करत असते. So please forgive me for that. Please forgive me, dear hands. माझ्या हातांना मी खरंच माफी मागते की मला जेव्हा राग येतो तेव्हा अनावर होण्यासाठी सुद्धा मी हातांचाच वापर करते आणि नंतर मात्र त्या हातांना मी सॉरीही म्हणत नाही. माझी कमांड ते क्षणार्धात ऍक्सेप्ट करतात. चांगल्या वाईट सगळ्यापासनं, वाईट जेव्हा घडतं तेव्हा माझे हातच पुढे येतात आणि माझ्या शरीराच्या बचावासाठी सुद्धा माझे हातच पुढे येतात. इतक्या पॉवरफुल माझ्या शारीरिक भागाकडे मी अतिशय गृहीत असल्यासारखं बघते. So please forgive me for that. Please forgive me. या सगळ्या मागे जी नकारात्मक भावना आहे ती मी रिलीज करतच नाही. And thank you so much. Thank you माझ्या हातांसाठी, माझ्या सुंदर बोटांसाठी, ज्याच्यामुळे मी माझं आयुष्य चांगल्या प्रकारे करू शकते, घडवू शकते यासाठी. Thank you माझ्या हाताला जी काही कला युनिव्हर्सनी उपजतच दिली आहे त्यासाठी. Thank you so much. माझे हात माझ्या इमोशन्स बाहेर रिलीज करतात त्यासाठी. Thank you to my hands. Thank you so much.
I love you dear hands. I really really love you. मी खरंच तुमचा म्हणजे माझ्या हातांचा रिस्पेक्ट करते, आदर करते. माझ्याकडे जी पॉवर, जी क्षमता युनिव्हर्सने दिली आहे त्याचाही रिस्पेक्ट करते. आणि इथून पुढे कोणतंही दुःख, कोणताही स्ट्रेस, तणाव जो माझ्या मनाला अतिशय घातक आहे, कोणताही राग मी माझ्या मनात ठेवणार नाही. इमिजिएटली रिलीज करेन आणि तो माझ्या हात किंवा त्याच्या जॉईंट्सपर्यंत पोचू देणार नाही. हे मी आज माझे वचन माझ्या हातांनाच देते. I promise to my hands. I really really promise to my hands. Dear hands, I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. आपण एक दीर्घ श्वास घेणार आहोत आता. So take a deep breath आणि सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. Relax, relax and your hands. E F T कडे वळता वळता एक दोन मिनिटं मी तुम्हाला एकच सांगेन की जेव्हा जेव्हा आपल्यामध्ये युनिव्हर्सल फोर्स एनर्जी असेल, जेव्हा जेव्हा तुम्ही बघता आपल्या ह्या पाचही बोटांमध्ये तत्व आहेत आणि त्याच्यातही तेवढी पॉवर आहे. जे कोणी हीलर्स आहेत, मग कुठल्याही मोडॅलिटीचे healing करत असू द्या तुम्ही, तुम्ही नेहमी हातांचाच वापर करता. इथूनच तुमची एनर्जी फ्लो होतो. इतकं पॉवरफुल हातामध्ये शक्ती आहे, क्षमता आहे, कपॅसिटी आहे, ती ऊर्जा आहे. ती ऊर्जा ऑलरेडी युनिव्हर्सनी सगळ्यांना इक्वली दिलेली आहे. फक्त आपल्या काही नकारात्मक भावनांमुळे ती ऊर्जे ऊर्जा किंवा ती पॉवर आपणच आपल्या हातनं घालवून टाकतो. ते कनेक्शन आपण डिस्कनेक्ट करतो. तर ते कनेक्शन या हिलिंगद्वारे परत एकदा बिल्ड होईल. हा व्हिडिओ परत परत बघा. आणि हे Ho'oponopono झाल्यानंतर आपण जे Ho'oponoponoचं healing आत्ता केलं त्याच्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा चॅन्टिंग करायचं आहे. खूप कमी वेळ लागतो, जास्त वेळ लागत नाही. कोणतीही हानिकारक औषधं गोळ्या घेण्यापेक्षा हे नैसर्गिकरित्या नॅचरली तुमच्या मनावरचा ताण घालवणारे एक तर, आणि दुसरी गोष्ट म्हणजे healing व्हायब्रेशन्स जास्त प्रकारे ऍक्टिव्हेट करणारे तुमच्या शरीरातल्या. तर याच्यानंतर जेव्हा तुम्ही one zero eight times Ho'oponopono म्हणाल एकशे आठ वेळा, तेव्हा ते हाताला असं धरून तुम्ही एकशे आठ वेळा Ho'oponopono म्हणा आणि त्यानंतर टॅपिंग करा. E F T tapping. टॅपिंगकडेही मिळते, ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी सांगते की जे चॅनलमध्ये पहिल्यांदाच आले आहेत त्यांच्यासाठी सांगते. ई एफ टी म्हणजे emotional freedom technique. Emotional freedom technique करतच हे की त्याच्या नावातच ज्याप्रमाणे आहे की ते इमोशनली फ्री करत जातं आपल्या शरीराला. तर आपल्या शरीरामध्ये जे मेरिडियन पॉइंट्स आहेत त्या पॉइंट्समध्ये जेव्हा आपण पर्टिक्युलर वर्ड्स म्हणजे काही अफर्मेशन्सनी म्हणून टॅप करतो तेव्हा तिथूनही त्या इमोशन्स रिलीज होतात आणि आपल्याला पटकन फरक पडतो. ई एफ टी मध्ये तर आपण बोटांवर टॅप करतो, जे मेरिडियन पॉइंट्स आहेत अतिशय महत्वाचे इथले इथले, ज्याच्यामुळे आपला हा स्ट्रेस कमी होणार आहे, तिथेही टॅप करतो आणि त्याद्वारे आपण हे हाताचं दुखणं अगदी मनापासून रिलीज करू शकतो. तर ऑल ऑफ you ready? तर माझ्यासोबत आता टॅपिंग करायला सुरुवात करा. याला कराटे चॉप पॉईंट म्हणतात. या चारही बोटांनी आपण इथे टॅप करणार आहे आणि माझ्या मागे म्हणणार आहे, इव्हन दो जरीही मला माहीत असलं की हा राग वैताग करून काहीही उपयोग नाही, माझ्या कामाचा किंवा इतर कशाचाही ताण जो मी माझ्या मनावर घेतलेला आहे तो ताण घेऊनही मला सोल्युशन्स मिळणार नाहीत. मला माझ्या उत्तराकडे फोकस करायला हवं तरच मला सोल्युशन्स मिळतील. आणि या सगळ्याचा परिणाम जो माझ्या हातावर होतोय त्याचंही मला दुखणं कळतंय, पण तरीही मला योग्यरित्या रिलीज करणं माहितीच नाही. या सगळ्या गोंधळात माझ्या हातांवर जो स्ट्रेस येतोय तो मी आज आता या क्षणी माझ्या मनाला आणि हातांना कमांड देऊन सांगते, रिलीज, रिलीज अँड रिलीज. माझ्या अफर्मेशनची, माझ्या शब्दब्रह्माची ताकद वापरून मी माझ्या हातातला हा स्ट्रेस आत्ताच्या आत्ता रिलीज करते. Release, release and release. आणि स्वतःला या सगळ्या निगेटिव्ह इमोशन्स तयार करण्यासाठी पूर्णपणे माफ करते. डीपली आणि कॉन्शियसली मी स्वतःला पूर्णपणे माफ करते आणि आहे तसं स्वीकारही करते. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात. सावकाश सोडायचा आहे, अतिशय सावकाश. आपला श्वासच आपल्या शरीराला जास्त चांगल्या प्रकारे हील करू शकतो, त्यामुळे सावकाश श्वास सोडायचा. आणि आता या दोन बोटांनी आपण सगळ्या मेरिडियन पॉइंट्सवर टॅप करणार आहे. तर माझ्या मागे जस्ट फॉलो करा, बाकी काही विचार न करता. Tap with me. ह्या आयब्रो जिथे सुरू होतात तिथे मी टॅप करते. माझ्या मनात जो काही राग आतापर्यंत साठून राहिलेला आहे, रिलीज. माझ्या हातांवर कळत नकळत जो मी राग काढलेला आहे, रिलीज. मी जो काही स्ट्रेस, ताण घेतलेला आहे माझ्या मनामध्ये कोणत्याही गोष्टीचा, रिलीज. मीच माझे निगेटिव्ह अफर्मेशन देऊन तो ताण माझ्या हातांवर काढलेला आहे, रिलीज. माझ्या हाताचं किंवा जॉईंट्सचं दुखणं एवढं आहे की साध्या हिलिंगनी काहीच होणार नाही, रिलीज. या सगळ्या मागे ज्या व्यक्तीविषयीचा माझा मनात स्ट्रेस आहे किंवा राग आहे ती व्यक्तीच ह्याला सगळ्याला कारणीभूत आहे, रिलीज. या सगळ्याला माझी लाईफस्टाईल कारणीभूत आहे, त्याच्यामुळेच हे सगळं होतंय आणि आता हे लवकर बरं होणार नाही, रिलीज. माझ्या हातांना रोज मालिश केली तरच माझे हात बरे होतील, नाहीतर नाही, रिलीज. माझ्या हातांवर जो मनाचा स्ट्रेस तयार झालेला आहे, रिलीज. या सगळ्याचा माझ्या मनाशी जो डायरेक्ट संबंध आलेला आहे, म्हणजे नकारात्मक भावना माझं मन सतत तयार करतंय, त्या सगळ्या भावना रिलीज. माझी बोटंही थरथरतात आजकाल आणि माझ्या बोटातलंही अवसान जे गळून पडलेलं आहे, रिलीज. तिथूनही या सगळ्या नकारात्मक भावना रिलीज. सेकंड बोट घेतलं मी. या सगळ्याचा परिणाम माझ्या विचारांवर जो झालेला आहे, माझे विचार सतत नकारात्मक भावनांकडे फोकस करतात, तिकडेच माझं लक्ष जाते, रिलीज.
या सगळ्या हँड पेन म्हणजे माझा हात जे दुखतायत किंवा जॉईंट्स जे दुखतायत हाताचे, त्या सगळ्याला खूप मोठं काहीतरी उपचार करावे लागतील तरच ते बरे होतील. रिलीज. माझ्या हातामध्ये कोणतीच कला नाहीये, त्यामुळे माझ्या हातात काही घडवू शकतो असं मला वाटत नाही. रिलीज. आता परत इथे येणार आहे. इवन दो या सगळ्या कारणांना मलाही माहिती की उत्तरं आहेत, पण मला ती पटत नाहीत. कळतं पण वळत नाही. मी सतत शंका घेते. या शंका घेण्याच्या वृत्तीसहित मी स्वतःचा स्वीकार करते. माझ्या हातांना या सगळ्या चेन रिॲक्शन मधनं मुक्त करते. हे माझे हात ज्यांनी मला आजवर माझं स्ट्रेस किंवा माझा आनंद सगळ्या प्रकारे व्यक्त होण्यासाठी मदत केली, त्या हातांना पूर्णपणे ग्रॅटिट्यूड देते आणि स्वतःच्या शारीरिक समृद्धीची शंभर टक्के जबाबदारी घेते. I promise to myself. एक दीर्घ श्वास घेऊया. Take a deep breath. सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. Relax, relax and relax. Just relax. Your hands. Absorb all the healing energy. आपल्या हातांमध्ये जी ऊर्जा तयार झाली आता healing केल्यामुळं, ती सगळी स्वतःच्या शरीराला द्या आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुमचं दुखणं किती पॉईंटनी कमी झालंय. तुम्ही चेक करू शकता इमिजिएटली आणि मला सांगा किती पॉईंटनी कमी झालेलं आहे. मी दोन मिनिटं कमी healing प्रॅक्टिस करू शकता, कारण की बघा कुठलंही दुखणं जे आहे ना ते एका दिवसात आलेलं नाही. ते विचारांनी त्या सगळ्या स्ट्रेसनी अनेक महिनोन महिने साठत गेले आणि त्याच्यानंतर शेवटची स्टेज असते ते म्हणजे ते इतकं असह्य व्हायला लागतं. तर हे healing प्रॅक्टिस केल्यानेच होईल. ही हातासाठी झालं, ह्याच्याबरोबरच इतरही बॉडी पार्टसाठी म्हणजे अवयवांसाठी healing आम्ही नेहमी करत असतो. या सगळ्याच्या मागे जो इमोशनल ट्रिगर आहे तोही रिलीज करतो, म्हणजे ज्या नकारात्मक भावना तयार होतात तेही रिलीज करतो अगदी मायन्यूट डिटेलला. तर ही प्रॅक्टिस कुठे असते तर डेली healing चॅलेंज या कोर्समध्ये. त्या कोर्सविषयीची माहिती चॅनलवर सुद्धा दिलेली आहे, तुम्ही सर्च करून बघू शकता किंवा या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली सुद्धा दिलेली आहे. तुम्हाला जर का जॉईन करायचं असेल आमच्यासोबत डेली healing चॅलेंज तर त्याची ॲडमिशन लिंक सुद्धा दिलेली आहे. फ्री healing सेशन्स हवे असतील तर त्याचीही लिंक दिलेली आहे, तुम्ही कुठेही जॉईन होऊ शकता. पण एकच आहे, जॉईन करायचंय, स्वतःला हील करायचंय, हा निर्णय मात्र तुम्हाला घ्यावा लागतो, कारण की निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा तुम्हाला युनिव्हर्सने दिलेली आहे. जशी आता आपल्या हातात जी क्षमता आहे ती न बघता आपण आपल्याकडे जे नाही तिकडे फोकस करतो आहे. माझ्या हातांच्यानी होणारच नाही, मला हाच त्रास आहे, इकडे जे फोकस करतोय त्याच्याऐवजी चांगल्याकडे फोकस कसा करायचा, माइंडसेट चांगल्याकडे कसा न्यायचा, हे सगळं सगळं या हिलिंगद्वारे आपण रोजच्या लाईफमध्ये इंटिग्रेट करतो आणि ही रोजच्या रोज हे सगळं रिलीज वर्क करतो. जसं आपल्याला रोज अन्न लागतं तसंच रोज हिलिंगची गरज आहे. म्हणजे युनिव्हर्सने, निर्माणकर्त्यांनी जी आपल्याला पॉवर दिलेली आहे ती रोज जागृत करण्याची गरज आहे. ही healing पॉवर आपल्या सगळ्यांमध्ये आहे. So thank you so much for today's session. मला खूपच छान वाटलं इतक्या सगळ्यांनी हे लाईव्ह बघितलं. रेकॉर्डिंगमध्येही प्रॅक्टिस करत राहा. कमीत कमी तुम्हाला अकरा दिवस सलग ही प्रॅक्टिस करायची आहे हा व्हिडिओ बघून तुमच्या हातांसाठी. आणि त्यानंतर मग तुम्ही मागे पुढे आठवड्यातनं तीन वेळा, पाच वेळा, डिपेंड्स तुमचं किती दुखणं आहे, किती जास्त दुखणं आहे त्याच्यावर, म्हणजे दहाच्या स्केलवर अगदी दहा तो दहाच असेल तर त्याच्यावर अवलंबून आहे की आठवड्यातनं पाच तीन वेळा किंवा दोन वेळा तुम्ही करू शकता. पण हे रोज रोज करूनच रिलीज होणार आहे. हा, थोडंफार असेल का काल परवाच दुखायला लागलाय तर अगदी स्ट्रेस आलाय तर त्याच्यासाठी तुम्हाला अगदी एकदा दोनदा केलं तरीही फरक जाणवेल. Okay, so thank you, thank you so much. Yes yes, thank you, thank you so much for relax relax relax. तर हे एका बघा पंधरा मिनिटाच्या प्रॅक्टिसनं जर काय एवढं रिलॅक्स होऊ शकतं तर विचार करा तुम्ही माझ्यासोबत जेव्हा महिनाभर प्रॅक्टिस कराल तेव्हा किती रिलीज होईल. सगळ्या शारीरिक अवयवांसाठी, इमोशन्ससाठी, सगळ्या एरियाज ऑफ लाईफमध्ये, म्हणजे रिलेशनशिप आहेत, आपली नातेसंबंध आहेत, पैशाशी रिलेटेड आहे किंवा आपलं जॉब बिझनेसशी रिलेटेड आहे, हेल्थ तर आहेच आहे. ह्या सगळ्याची प्रॅक्टिस आम्ही रोज करतो आणि ॲडव्हान्समध्येही करतो. ह्या सगळ्याचं तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळेल आणि तुम्ही त्याद्वारे माझ्या आमच्या सेशन्समध्ये ॲडमिशन घेऊ शकता किंवा फ्री सेल फ्री सेशनचे सुद्धा लाभ घेऊ शकता. So thank you so much. हे प्रॅक्टिस करत राहा. कमेंट्समध्ये मला सांगा की तुमचा कितवा दिवस आहे ही प्रॅक्टिस करण्याची, डे टू आहे, डे थ्री आहे, हेही मला सांगा. म्हणजे तुम्ही कमिटेड राहाल की अच्छा मी रेग्युलरली अकरा दिवस प्रॅक्टिस करते याद्वारे. So thank you so much. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ अशा कुणाला तरी शेअर करा ज्यांचं खरंच दुखणं जास्त आहे हाताचं आणि स्ट्रेसही खूप घेतलेला आहे. अतिशय नॅचरल healing आहे, कुठेही काही याचे साईड इफेक्ट कुठे.